शेतकऱ्याला माती परीक्षण करणं का गरजेचं आहे, मातीचा नमुना कशा पद्धतीनं घ्यायचा आणि हे तपासणी करून कुठून आणायचं आणि याचे शेतकऱ्यांना काय काय फायदे आहेत हे अगदी सोप्या भाषेत आणि कमी वेळात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आता माती परीक्षण म्हणजे काय हे लक्षात घ्या की आपल्या शेतातील मातीचा नमुना घेऊन तो प्रयोगशाळेतून तपासणी करून आणणे याला आपण माती परीक्षण म्हणतो. जशा पद्धतीचं आपण आपलं ब्लड आणि युरिन घेतो, पॅथॉलॉजी लॅबमध्ये देतो आणि मग तो सांगतो CWC, RWC, platelet असं तुमच्यामध्ये काय कमी प्रमाण जास्त येतं तशा पद्धतीने सांगतो आणि त्याच्या पुढे नॉर्मल रेंज लिहिलेली असते. अगदी तशाच पद्धतीनं नत्र, स्फुरद, पालाश असेल, त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहेत, मोलॅब्डोनम असेल, मॅग्नीज असेल, कॉपर असेल, झिंक असेल, बोरॉन असेल, तर याचं प्रमाण किती पद्धतीनं आहे, आपल्याला कुठलं पीक लावायचं आहे त्या पिकाला अनुसरून आपण माती परीक्षण करतो, कुठलं फळबाग लावायचं आहे त्या फळबागाला अनुसरून आपण माती परीक्षण करतो आणि मग त्यानुसार तो रिपोर्ट येतो आणि त्या रिपोर्टनुसार आपल्याला पुढे खतांचे डोस द्यायचे असतात. त्याच्यामुळे आपला खर्च अनेक ठिकाणी वाचू सुद्धा शकतो किंवा आपल्याला थोडाफार खर्च वाढवायला सुद्धा लागू शकतो. माती परीक्षणाच्या माध्यमातून पिकाला नेमक्या वेळी नेमके घटक पुरवण्याचं काम आपण करू शकतो. चला स्टेप बाय स्टेप जाणून घेऊयात. आता माती परीक्षण का करायचं हे तुमच्या लक्षामध्ये आलेलं आहे. आता नंतरचा प्रश्न आहे की मातीचा नमुना कसा घ्यायचा. याच्यामध्येच अनेक शेतकरी गल्लत करतात आणि त्यांना ॲक्युरेट रिझल्ट मिळत नाही किंवा त्यांचा रिपोर्टच चुकीचा येतो. मग मातीचा नमुना घेत असताना काय करायचं, तर काय काळजी घ्यायची, तर पहिले म्हणजे जो आपल्या शेतामध्ये उकिरडा असतो ज्याच्यामध्ये बैलाचं गोमूत्र असतं, शेणखत असतं, मूत्र असतं, तर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये ऑलरेडी NPK असतात, त्याच्यामुळं त्या ठिकाणचा तुम्हाला नमुना घ्यायचा नाही किंवा अशा ठिकाणचा नमुना शेतामधला घ्यायचा नाही की ज्या ठिकाणी ऑलरेडी ते घटक खूप जास्त प्रमाणात एकवटलेले असतील त्या ठिकाणचा नमुना घ्यायचा नाही. म्हणजेच काय, शेतामध्ये आपण जनावरं बांधतो ती जागा सोडून द्यायची, उकिरड्याची जागा सोडून द्यायची, बांधाजवळची जागा सोडून द्यायची, पाटाच्या साईडची जागा सोडून द्यायची आणि मातीचा नमुना घेत असताना ज्या पिशवीमध्ये घेतो तर त्या पिशवी सुद्धा नत्र स्फुरद पालाची नसावी, ती खताची थैली नसावी, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची. नाहीतर काय होतंय की आपण त्याच्यामध्ये टाकतो, ते त्या मातीला लागतं, तसंच तिकडे जातं, लॅबमध्ये चेक होतं आणि ऑलरेडी त्याच्यामध्ये नत्र स्फुरद प्रमाण मोठ्या प्रमाणात दिसतं आणि मग आपली फसवणूक होते. त्यामुळं या सगळ्या गोष्टीची काळजी तुम्हाला घेणं गरजेची आहे. आता पुढची स्टेप की नमुना घ्यायचा कसा, तर तो नागमोडी पद्धतीने घ्यायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, जसे तुम्हाला डॉट आहेत तशा पद्धतीने नागमोडी पद्धतीने घ्यायचा आहे. आता नागमोडी पद्धतीने म्हणजे काय की एक इथं घेतला गड्डा तर दुसरा इथं घ्यायचा आहे, तिसरा इथं घ्यायचा आहे, चौथा इथं घ्यायचा आहे गड्डा. ठीक आहे. आता नमुना घेत असताना गड्डा कसा असावा, तर तो व्ही आकाराचा असावा. व्ही आकाराचा गड्डा घेत असताना तुम्हाला 15 ते 25 सेंटीमीटर पर्यंत खोलीपर्यंत तुम्हाला तो नमुना घ्यायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, तशा पद्धतीने तुम्हाला नमुना घ्यायचा आहे. हा झाला पिकाचा. तुम्हाला पिकाचा जर समजा सीझनल पिकं जे असतात, खरीप हंगामात येणारा, रब्बी हंगामात येणारा, याचे पिकं जे असतात त्यासाठीचा मातीचा नमुना हा व्ही आकाराचा गड्डा घ्यायचा, 15 ते 20 सेंटीमीटरचा किंवा 15 ते 25 सेंटीमीटरचा, त्यातनं सॅम्पल काढायचं. ठीक आहे. आणि जर फळबागेसाठी तुम्हाला नमुना घ्यायचा असेल तर गड्डा हा तुम्हाला खोल घ्यायचा आहे, तर तो गड्डा घेत असताना 15 सेंटीमीटर वरची माती घ्यायची आहे, दुसऱ्या गड्ड्यातली 20 सेंटीमीटर मधली माती घ्यायची आहे, तिसऱ्या गड्ड्यातली 35-40 सेंटीमीटरची घ्यायची आहे, चौथ्या गड्ड्यातली 60 ते 90 सेंटीमीटर घ्यायची आहे, पाचव्या गड्ड्यातली 120 सेंटीमीटर वरची घ्यायची आहे, सहाव्या गड्ड्यातली तुम्हाला 120 ते 150 सेंटीमीटर वरची घ्यायची आहे. एका शेतात अशा गड्ड्यातल्या तुम्हाला मात्या घ्यायच्या आहेत. आणि मग जसं आपण सीझनल क्रॉपसाठी घेतो, पिकासाठी घेतो आणि फळबागेसाठी घेतो, जे तुम्ही सॅम्पल घेता फळबागेसाठी जरी घेतलं किंवा पिकांसाठी जरी घेतलं, आता आपण समजूया की आपण पिकासाठी आपण सोयाबीन लावायची किंवा कापूस लावायचा, त्या पिकासाठी माती परीक्षण करायचं. मग ते सॅम्पल आपण व्ही आकाराचा गड्डा घेतला 15 ते 20 सेंटीमीटर, आणि तो गड्डा घेतल्यानंतर काय करायचंय तुम्हाला नागमोडी पद्धतीनं अनेक ठिकाणची माती काढायची शेतातली. समजा एक एक 40 गुंठे क्षेत्र आहे, एक एकर, तर त्या एक एकरामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी नागमोडी साईडनं गड्डे घ्यायचे आहेत व्ही आकाराचे, त्यातली माती काढायची. लक्षपूर्वक आहे का, ती माती काढल्यानंतर आपली भाकरी असते, गोल भाकरी असते, जुन्या काळामध्ये ज्वारीच्या भाकरी आपण खात होतो, गोल भाकरी असते, तिचे 4 भाग व्हायचे. आता सुद्धा आपण जी पोळी आहे, गव्हाची रोटी, गव्हाची पोळी चपाती त्याला म्हणतात, त्याला आपण 4 भागामध्ये डिवाइड करतो, चतकोर चतकोर चतकोर. तर काय करायचंय तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतोय, तशा पद्धतीनं गोल त्याचे 4 भाग करायचे आहेत. ते 4 भाग केल्यानंतर एक भाग काढून घ्यायचा आहे, बाकीचे 3 भाग तुम्हाला त्या ठिकाणी हे करायचे आहेत. मग ते सगळे जे गड्डे आहेत म्हणजे सगळ्या गड्ड्यातली माती एकत्र करायची, त्याचे 4 भाग करायचे, त्यातला एक भाग काढायचा, एक भाग काढल्यानंतर परत त्याची गोल भाकर तयार करायची, परत त्याचा एक भाग काढायचा, परत त्याची गोल भाकर तयार करायची, परत त्याचा एक भाग काढायचा, आणि नमुना हा अर्धा किलो घ्यायचा आहे. म्हणजे जितके गड्डे घेसाल त्यातली अर्धा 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 किलो माती घ्यायची, ती मिक्स करायची, त्याची भाकर करायची, त्यातला एक कोरा बाहेर काढायचा, परत तो एक कोराची भाकर काढायची, परत तो एक कोरा बाहेर काढायचा. यानं काय होतं की समांतर पद्धतीचं मिश्र असं सॅम्पल तयार होतं. ही सॅम्पल घ्यायचं आहे आपल्याला, सॉइल टेस्टिंगसाठी सॅम्पल घ्यायचं आहे, ते सॅम्पल तयार होतं. ठीक आहे, ते सॅम्पल तयार झाल्यानंतर ते सॅम्पल तुम्हाला मग ते फळबागेचं असेल किंवा पिकाचं असेल तर ते तुम्हाला तुमच्या लॅबोरेटरीला पाठवायचं आहे, सॉइल टेस्टिंग लॅब, माती परीक्षण विभाग. मग ती माती परीक्षण कुठं करायचं? तुमच्या जिल्ह्यामध्ये ॲग्रिकल्चर कॉलेज आहेत, ॲग्रिकल्चर कॉलेज त्याला फील्ड वर्क असणारं आणि तिथलं लॅब चांगलं आहे की नाही याची खात्री करून त्याच ठिकाणी पाठवायचं. तुमच्या जिल्ह्याला कृषी विज्ञान केंद्र आहे, शासकीय आहेत, काही निमशासकीय आहेत, काही प्रायव्हेट आहेत, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊ शकता. काही लोक प्रायव्हेट सुद्धा माती परीक्षण करून देतात, तर त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही मातीचा नमुना देऊ शकता. मातीचा नमुना दिल्यानंतर त्या मातीच्या नमुन्यामध्ये तुम्हाला काय सापडतं?
काय तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये, तर पीएच असतो, त्याला आपण जमिनीचा सामू म्हणतो. म्हणजेच काय, पीएच कसा असावा, तर पीएच तुमचा 6.5 ते 6.5 to 7.5 असा हा उत्तम असतो. तो त्याच्यापेक्षा कमी जर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी काळजी घ्यायला लागेल आणि जास्त जर असेल तर तुमच्या उत्पादनामध्ये, उत्पादकतेमध्ये फरक पडतो. त्याच्यानंतर सेंद्रिय कर्ब जो आहे तो सेंद्रिय कर्ब तुमचं पाणी धरून ठेवणे किंवा जमिनीची सुपीकता त्याच्यावर डिपेंड असते. तर तो त्याचं प्रमाण किती आहे, तुम्हाला 0.50% तो कमी नसावा. त्याच्यानंतर नत्र किती आहे, स्फुरद किती आहे, पालाश किती आहे. त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्ये, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे, कॉपर आहे, फेरस आहे, झिंक आहे, बोरॉन आहे, मॉलिब्डेनम आहे, तर याचं प्रमाण किती आहे, तर हे सुद्धा तुम्हाला त्या माध्यमातून तपासता येतं. क्षारता तपासते, चुनखडी 3% ते 5% असावी, त्यापेक्षा जास्त नसावी. मग या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्या माध्यमातून तपासणी केल्या जातात. ज्या पिकासाठी तुम्ही तपासणी करता त्या पिकाचा रिकमेंडेड डोस तुमच्या विद्यापीठाचा काय आहे त्यानुसार तुमचा सॅम्पल रिपोर्ट तयार होतो. त्या रिपोर्टमध्ये तुमच्या शेतामध्ये त्या पिकासाठी लागणारं नत्र किती आहे, स्फुरद किती आहे, पालाश किती आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य किती आहेत, चुनखडीचं प्रमाण कसं आहे, सेंद्रिय कर्ब कसा आहे, पीएच कसा आहे, हे सगळं त्याच्यामध्ये दिसतं. आणि मग त्यानुसार तुमच्या शेतामध्ये अवेलेबल खतं आणि त्यानुसार तुम्हाला बाहेरून काय टाकावं लागतं ते तुम्हाला ठरवता येतं आणि नेमकी ती गोष्ट तुमच्या पिकाला नेमक्या वेळेला मिळते, जेणेकरून त्याच्यामध्ये न्यूट्रिएंटची डिफिशियन्सी राहत नाही आणि ती कमतरता नसल्यामुळं तुमचं झाड धष्टपुष्ट राहतं, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा अटॅक होत नाही. तो अटॅक आला तरी तो ते सहन करतं आणि त्याला उत्पादन चांगलं मिळतं, उत्पादन दर्जेदार मिळतं. यासाठी आपल्याला माती परीक्षण हा खूप गरजेचा घटक आहे. प्रायमरी स्टेज आहे, सुरुवातीला शेती करण्यात सर्वात आधी गोष्ट नागाटीच्या आधी तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. नागाटी केली असेल तर त्या नागाटीच्या शेतामध्ये सुद्धा तुम्ही हा सॅम्पल घेऊ शकता. अशा पद्धतीनं सोप्या भाषेत तुम्हाला मी माती परीक्षण समजून सांगितलेलं आहे. तुम्हाला हे माती परीक्षण करणं गरजेचं आहे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो, आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.